मंडळी, आपण आता तळाशीतून पुढे आलो आहोत. नमस्कार मंडळी, तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध महादेव मंदिर पाहणार आहोत. तर ते आहे चक्रेश्वरवाडी येथे. तर आता आपण आलेलो आहे, आलेलो आहोत. हा सरळ रोड गेलेला आहे जोगेवाडी, बारडवाडी आणि नंतर चक्रेश्वरवाडी. तर ते प्रसिद्ध मंदिर पाहण्यासाठी आपल्याला आता या रोडवरून जायचं आहे. चला तर मग.
तर वाटेमध्ये आपल्याला पहिलं गाव लागलेलं आहे तळाशी.
तर मंडळी, आपण आता तळाशीतून पुढे आलो आहोत आणि सगळीकडे आता पावसामुळे हिरवगार सगळीकडे दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. चला तर मग आता पुढे जाऊ.
तर वाटेमध्ये आपल्याला दुसरं गाव लागलं आहे जोगेवाडी.
जोगेवाडी गावामध्ये थोडे रस्ते आहेत ते उंच आहेत, थोडं तुम्हाला चढावरून जावं लागतं. पावसामुळे सगळीकडे हिरवगार निसर्गरम्य वातावरण झालं आहे.
वाटेतच आपल्याला एक छानसा धबधबा दिसला आहे. आता आपण बारडवाडी गावामध्ये आलो आहोत.
तर मंडळी, आता आपण बारडवाडी येथे आलो आहोत. बारडवाडीत आल्यानंतर आपल्याला पाठीमागे एक स्वामी समर्थ मंदिर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, आता आपण स्वामी समर्थ मंदिरात आलो आहोत दर्शनासाठी. चला तर मग आता स्वामी समर्थांचं दर्शन घेऊ.
श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत चक्रेश्वरवाडी येथे. गाडीवरून जात असताना आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला भात शेती पाहायला मिळते.
आता आपण चक्रेश्वरवाडी येथे पोहोचलो आहोत आणि आता आपल्यासमोर जे दिसत आहे ती आहे भव्य अशी दीपमाळ. दीपमाळेच्या समोरील पायऱ्या उतरताना आपल्याला एक कासव पाहायला मिळतं. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. तर हे मंदिर आहे देवी महालक्ष्मी व माता सरस्वती या देवींचं. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला श्री गणेशाची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला तीन नंदी पाहायला मिळतात.
तर मंडळी, आता आपण चक्रेश्वरवाडी येथे आलेलो आहोत महादेव मंदिरामध्ये. तर आता आपल्याला या मंदिराचं प्रवेशद्वार दिसत आहे. तर इथून आता आपल्याला आत जायचं आहे. तर हे फार पूर्वीचं मंदिर आहे, जवळपास पांडवकालीन मंदिर आपल्याला म्हणता येईल. चला तर मग आपण आत जाऊ.
मंदिरात आत आल्यानंतर आपल्याला देवी तुळजाभवानीची मूर्ती पाहायला मिळते. आता आपण मंदिरातील मुख्य गाभारा पाहणार आहोत. मुख्य गाभाऱ्यामध्ये आपल्याला महादेवांची पिंड पाहायला मिळते.
हे तुम्ही खांब बघू शकताय. तर हे खांब खूप वर्षापूर्वीचे खांब आहेत, अगदी दगडी खांब आहेत. जवळपास सतराव्या शतकातील हे खांब आहेत आणि हे पूर्ण मंदिर दगडी बांधकामामध्ये आहे.
आता आपण मंदिराच्या डाव्या बाजूस असलेला पाण्याचा कुंड पाहणार आहोत. पूर्वीच्या काळी या कुंडातील पाणी पिण्यासाठी म्हणून वापरले जायचे. आता आपण मंदिराच्या आसपास असलेली छोटी मंदिरे पाहणार आहोत. मंदिराच्या आसपास तुम्हाला बरीचशी प्राचीन शिल्पे पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारातील लहान मंदिरे पाहिल्यानंतर आपल्याला मंदिराच्या प्राचीनतेचा अनुभव येतो. मंदिराच्या आवारात आपल्याला एक प्राचीन भुयार पाहायला मिळते.
मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपल्याला विठलाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी व महाशिवरात्रीला येथे भाविकांची खूपच गर्दी जमा होते. चला तर मग मंडळी, भेटूत अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.